नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अमृत पॅटर्न पद्धतीने तयार केलेले शेणखत तुम्हाला आता दाखवतोय. मी हे दोन जानेवारीला आठ ट्रिप शेणखत शेतात आणून टाकले होते, या झाडाच्या सावलीखाली टाकले होते. त्यात तसे दिनेश भाऊजी शिफारस करतात का बा एका ट्रॉलीला दोन किलो ट्रायकोडर्मा, दोन किलो रायझोबियम, दोन किलो पी एस बी, दोन किलो अझोटोबॅक्टर पाहिजे. पैशाच्या अभावी मी हे डोज अर्धा केला होता. जवळपास याला पंधरा जानेवारीपर्यंत मी थंड केलं. सोळा जानेवारीला मी यामध्ये आठ किलो ट्रायकोडर्मा, आठ किलो रायझोबियम, आठ किलो पी एस बी, आठ किलो ॲझोटोबॅक्टर हे टाकलं होतं थंड झाल्याच्या नंतर. त्याचप्रमाणे याच्यात पंचवीस किलो गूळ, दोन किलो बेसन आणि दोन लिटर दही याचं द्रावणसुद्धा टाकलं होतं. द्रावण टाकलं होतं पण दोन्ही मिक्स करून नाही, परस्पर वेगळे केलेले होते. जैविक खताचं द्रावण वेगळं आणि गुळाचं पाण्याचं द्रावण वेगळं. आज जवळपास याला चार महिने झाले, जानेवारी, फरवरी, मार्च आणि एप्रिल. चार महिन्यात याला भरपूर आपण पाणीसुद्धा दिलं पंधरा पंधरा दिवसाआड. आज तुम्हाला मी हे शेणखत दाखवतो कसं बनलं ते. यावरती काही दिवस नेट होती, नेट हवेमुळं तुटत होती नेहमी नेहमी, म्हणून मी ही तुराट्या टाकल्या तुराट्या टाकल्या तुराट्या टाकल्या त्याची सावली केली. तुराट्या उडावं नाही म्हणून त्यावरती हे लाकूडसुद्धा टाकले होते. आता बघू आपण यामध्ये शेणखत कसं तयार झालं ते. यावरती थोडंफार कुटाराचं मी आच्छादनसुद्धा आतरलं होतं. बघू शकता हे शेणखत एकदम पत्तीसारखं मुलायम नरम.
एकदम चांगल्या पद्धतीचं शेणखत तयार झालेलं आहे. दिनेश भाऊ देशमुख यांनी दिलेली माहिती आणि त्यांच्या नेहमी आमच्या संपर्कात राहून जे आम्हाला मार्गदर्शन करतात त्यांचा खरोखर इथं खूप फायदा झालेला आहे. माझ्यासारख्याच असंख्य शेतकऱ्यांचा सुद्धा त्यांनी फायदा केलेला आहे. खूप छान असं शेणखत झालेलं आहे. मी जवळपास पंधरा वर्ष झाली शेती करत आहो आणि पंधरा वर्षापासून शेणखत टाकत आहो, पण एवढ्या चांगल्या क्वालिटीचं, एवढं चांगलं मुलायम नरमदार शेणखत कधीही टाकलेलं नाही. आता यावर्षी शेती आपण त्यांच्याच पद्धतीने करत आहोत, तर शेतीचासुद्धा कसा अनुभव येतो हे मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओत सांगणारच आहे.